महाराजांचं एक वाक्य जर आठवलं तुम्हाला, ते खूप महत्वाचं आहे ते वाक्य, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. त्या एका वाक्याने तुम्हाला इतकं आत्मिक बळ मिळेल तर तुमचं जे काही प्रारब्ध आहे ते पण भोगून संपून पण जाईल. कारण प्रारब्ध हे कधीच म्हणजे असंच जात नाही, ते भोगावंच लागतं. मग ते भोगून संपून गेल्यानंतर तुम्हाला चांगले दिवस येतील. त्यासाठी तुम्ही महाराजांच्या सेवेत या आणि स्वामी समर्थ महाराजांना गुरु करून तुमच्या आयुष्याचं कल्याण करून घ्या. जेव्हा आपण गुरु करतो तेव्हा आपण अगदी आपल्या गुरूंना भूषणावं वागलं पाहिजे. म्हणजे आपण चुकीच्या पद्धतीने पैसा कमवणं, लोकांना त्रास देणं या गोष्टी कधीच करू नका. कारण की ह्या गोष्टी केल्याने आपली अधोगतीच होते, आपली कधीच प्रगती होत नाही. कारण आपण प्रगती करण्यासाठी जेव्हा आपण चुकीचा मार्ग धरतो आणि आपण जर गुरु केलेला असेल तर लोक साहजिक म्हणतात, एवढं देवाचं करतो, एवढं गुरुचं करतो, तरी हा असं का वागतो? म्हणजे आपल्यामुळे गुरूंचं नाव कधीच खराब होऊ देऊ नका. हे तुम्ही खरंच काळजी घ्या. हे मला खरंच खूप तळमळीने वाटतं. आता आपण सगळेच जण इतिहास शिकलेलो आहोत. जेव्हा आपण शिवाजी महाराजांचा उल्लेख येतो तेव्हा रामदास स्वामींचा उल्लेख येतो. विचार करा केवढा, म्हणजे एवढे मोठे राजे महाराजे असून सुद्धा त्यांनी त्यांना गुरुची आवश्यकता पडली तर आपल्याला का नाही? म्हणून आपणही गुरु केलं पाहिजे. आपण कोण आहेत महाराजांच्या समोर? आपण शिवाजी महाराजांच्या समोर आपण अगदी काहीच नाही, आपण खूप क्षुल्लक आहोत. तर जर शिवाजी महाराजांना गुरु गुरु करायची आवश्यकता पडली तर आपल्याला का नाही? तर आपण गुरु केलं पाहिजे आणि गुरूंना भूषणावं वागलं पाहिजे. तर आता शिवाजी महाराजांचा उल्लेख आला तर रामदास स्वामींचा उल्लेख येतोच. तर रामदास स्वामी जसं मार्गदर्शन करतील, मार्गदर्शन घेण्यासाठी स्वतः शिवाजी महाराज रामदास स्वामींकडे जायचे. आणि जेव्हा महाराजांचा उल्लेख शिवा शिवाजी महाराजांचा उल्लेख आला तेव्हा रामदास स्वामींचा उल्लेख येतो. कारण मी जेव्हा पाचवी सहावीला होते तेव्हा आपल्याला लहान मुलांना म्हणजे जेव्हा घरात कोणी गुरु केला असेल तर तेव्हा माहिती असतं गुरु काय आहे असं. पण आमच्या घरात फक्त दत्त महाराजांची सेवा केली जायची. आमची आई दत्तभक्त असल्यामुळे तिचं म्हणणं असायचं, ज्याला ज्याचा गुरु नाही त्याचा दत्तगुरु, असं तिचं ब्रीदवाक्य असायचं. आमच्या तोंडात फक्त दत्त महाराजांचं नाव असायचं. पण जेव्हा आम्ही पाचवी सहावीला गेली मी आणि शिवाजी महाराजांचा उल्लेख आला, रामदास स्वामींचा उल्लेख आला, तेव्हा गुरु काय असतं हे कळलं. आता मोठ्या माणसांना कळायचं कळायचं की कळतं की गुरु काय आहे, रामदास स्वामी काय आहेत, पण लहान मुलांना आम्हाला काही कळत नव्हतं. पण शिवाजी महाराज आपल्याला सगळ्यांनाच माहिती असायचे. तर शिवाजी महाराजांचे गुरु कोण? रामदास स्वामी. असं आपलं नाव नाव निघालं पाहिजे.
म्हणजे गुरूंना किती गर्व वाटत असेल त्या शिष्याचा, कारण त्या शिष्यामुळे गुरु गुरूंचं नाव कसंही झालं तरी ते उच्चच असतं, पण शिष्यामुळे अजून त्याला म्हणजे लोक मानतात की खरंच या माणसाचा गुरु हा आहे. आता आपण म्हण आहे बघा, एखादी गोष्ट केली, अरे तू ही किती छान केली, कोण गुरु भेटलं तुला, म्हणजे गुरुचा उल्लेख येतो. त्यामुळे आपल्या गुरुला भूषणावं किंवा जे कोणी तुमचे गुरु असतील आपल्या गुरुला भूषणावं वाटेल किंवा लोक आपल्या गुरुला नाव ठेवणार नाही, तर असं वागलं पाहिजे, असं माझं स्वतःचं मत आहे. बघा तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही तसं वागा, म्हणजे तुमची इच्छा. तर अशा पद्धतीने आपण वागलं पाहिजे, अगदी प्रामाणिक. आणि काय प्रामाणिक वागलं छान चार लोकांमध्ये तर आपलं नाव तर निघतंच आणि शेवटी आपलं कल्याणच होतं. आता वाल्मिक ऋषी कशाने झाला, आधी वाल्या कोळी होता. वाल्या कोळी जेव्हा नारद मुनींनी वाल्मिक ऋषींना विचारलं, तू जे हे काही दरोडे करतोय, जे काही लोकांना त्रास देतोय, तर त्या पापामध्ये भागीदारी तुझे बायका मुलं पण असतील ना? तर तो म्हटला हो. तर म्हणे मग त्यांना विचारू नये. तर जेव्हा ते त्यांच्या बायकोला विचारतात, मुलांना विचारतात की मी हे जे करतोय ते तुमच्या सुखासमाधानासाठी करतोय, तर तुम्ही माझ्या पापात पण भागीदारी होणार ना? तर त्यांनी सरळ नाही सांगितलं, हे तुझं कर्तव्य आहे आम्हाला पोसणं किंवा आमचं चरितार्थ भागवणं, मग ते कसं करायचं ते तुझा प्रश्न, ते त्यामुळे आम्ही काही तुझ्या पापात भागीदारी होणार नाही. तेव्हा वाल्मिक ऋषींना खूप धक्का बसला आणि ते डायरेक्ट वनामध्ये तपश्चर्या करण्यासाठी निघून गेले आणि वाल्या कोळीचा वाल्मिक ऋषी झाला. म्हणजे हे मला सांगायचं तात्पर्य कसं आहे की तुम्ही जे काही वागता तर त्याचा तुमच्या जीवनावर खूप परिणाम होतो. चांगलं वागाल तर तुम्हीच चांगलं भोगाल, वाईट वागाल तर तुम्हीच, आणि गुरूंचं आपलं नाव पण निघेल. तर अशा पद्धतीने असं माझ्या मनात जे काही होतं मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर तुम्हाला आवडलं असेल तर बघा, मी मला वाटलं मी ते शेअर केलं की आणि महाराजांना भूषणावं वागलं पाहिजे किंवा व्यवस्थित प्रामाणिक वागलं पाहिजे आणि त्याच्यामुळे आपली प्रगती पण होईल आणि आपल्याला लोक नाव पण नाही ठेवणार की अरे गुरु करतो आणि तरी याचं वागणं कसं, म्हणजे आपलं वागणं पण सुधारलं पाहिजे की कळलं पाहिजे यांच्याकडे बघून की अरे हे महाराजांचे सेवेकरी, त्यांच्या वागण्यामध्ये असा फरक आहे. तर कसं असलं पाहिजे, आपलं आचरण हे नेहमी गुरूंना भूषणावं असलंच पाहिजे. तर ते तुम्हाला कसं वाटलं, आवडलं असेल आजचा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.